धानोरी आणि लोहगाव हे पुणे महापालिकेच्या हद्दीतील वेगाने वाढणारे आणि लोकवस्तीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा परिसर असून देखील गेल्या अनेक वर्षापासून येथे पायाभूत नागरी सुविधांचा घोर अभाव जाणवतोय. रस्त्यांची दयनीय अवस्था, सातत्याने होणारा पाण्याचा तुटवडा, सांडपाण्याची अकार्यक्षम व्यवस्था, कचऱ्याचे अपूर्ण व्यवस्थापन, सार्वजनिक वाहतुकीची कमतरता तसेच पथदिव्यांचा अभाव यामुळे रहिवाशांचं दैनंदिन जीवन असह्य बनलंय. या पार्श्वभूमीवर धानोरी येथील भारत माता रोडवर धानोरी-लोहगाव रेसिडेंट्स असोसिएशनचे अध्यक्ष गिरीश जैवाळ यांच्या अध्यक्षतेखाली भव्य निषेध आंदोलन आयोजित करण्यात आले. हे आंदोलन संपूर्णपणे शांततेच्या आणि लोकशाही मार्गाने पार पडले. या आंदोलनात शेकडो स्थानिक रहिवाशांनी आपल्या हक्कासाठी एकत्र येत सक्रिय सहभाग नोंदवला. महिलांचे, ज्येष्ठ नागरिकांचे आणि विशेषतः दिव्यांग बांधवांचे मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहणे हे या लढ्याचं गंभीर स्वरूप दर्शवणारं ठरलं. धानोरी आणि लोहगाव परिसरातील हजारो कुटुंबियांना भेडसावणाऱ्या या समस्यांवर त्वरित आणि ठोस उपाययोजना करण्यात यावा, ही आंदोलनामागील मुख्य मागणी होती. या पार्श्वभूमीवर पुणे महापालिकेचे उपायुक्त माधव जगताप यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन नागरिकांच्या मागण्यांचा सखोल आढावा घेतला. त्यांनी सर्व समस्यांचा गांभीर्याने विचार करून येत्या काही दिवसात संबंधित जमीन मालक, विविध सोसायट्यांचे प्रतिनिधी आणि धानोरी-लोहगाव रेसिडेंट असोसिएशनचे पदाधिकारी यांच्यासह बैठक घेण्यात येईल असं स्पष्टपणे जाहीर केलं. सदर आंदोलनाचे समन्वय आणि मार्गदर्शन अध्यक्ष गिरीश जैवाळ यांनी अत्यंत प्रभावी पद्धतीने पार पाडलं. त्यांच्यासह असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलनाच्या नियोजन, संयोजन आणि अंमलबजावणीत सातत्य, निग्रह आणि लोकशाही मूल्यांची कटाक्षाने जपवणूक केली.
नमस्कार, मी गिरीश जयवळ बोलतोय, धानोरी लोहगाव रेसिडेन्स असोसिएशनचा अध्यक्ष. आणि हे सगळे जे मेंबर्स तुम्ही आमच्या बरोबर बघताय, हे सगळे धानोरी लोहगाव रेसिडेन्स असोसिएशनचे मेंबर्स आहेत. लाखो मेंबर्स आहेत, हजारो व्हॉट्सअप ग्रुपवरती आहेत आणि फेसबुक, इन्स्टावरती पण आहेत. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या खूप सिंपल आणि साध्या आहेत. जे आम्हाला कॉन्स्टिट्यूशनने आम्हाला अधिकार दिलेला आहे की आम्हाला योग्य रोड मिळाला पाहिजे. तुम्ही या रोडची अवस्था बघताय. आज एवढी लोक इथे उभे आहेत कारण की यांना दररोज या रोडवरनं चालत जावं लागतं, गाड्या घेऊन जावं लागतं, पण याच्यावरनं चालणं आणि गाड्या घेऊन जाणं इम्पॉसिबल आहे. रस्त्याची अवस्था खूप खराब आहे. 3 ते 4 फूट याचे खड्डे पडलेले आहेत रस्त्यावरती. पाणी गेल्यानंतर इथे अनुदान भरपूर सारे इथे ऍक्सिडेंट्स होतात. लोकांना इथे भरपूर सारे ऍक्सिडेंट झाल्यानंतर मार लागलेला आहे, त्यांना ऍडमिट करावं लागलेलं आहे. आम्ही प्रशासनाला खूप वेळपासून रिक्वेस्ट करत आहोत की तुम्ही इकडे या, तुम्ही याची अवस्था बघा आणि आम्हाला योग्य पर्याय द्या, इथे रस्ते बनवा. प्रशासनाचा प्रॉब्लेम आहे की इथे ज्यावेळेस यांनी बिल्डर्सला जमिनी दिल्या त्यावेळेस लँड ओनर्स या जमिनी हँडओव्हर केलेल्या नाहीयेत असं त्यांचं म्हणणं आहे. पण हा सामान्य लोकांचा प्रॉब्लेम नाही आहे. आमचं असं म्हणणं आहे की कमिशनर साहेब, PMC यांनी याच्यामध्ये लक्ष घालावं.
यांनी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा आणि आम्हाला चांगले रस्ते उपलब्ध करून द्यावेत. हा आमचा कॉन्स्टिट्युशनल अधिकार आहे, हा आम्हाला संविधानाने दिलेला अधिकार आहे. याच्यापासून आमच्या या जनतेला, आमच्या या सिटीजन्सला लांब ठेवण्यात येऊ नये, हेच आम्हाला रिक्वेस्ट आहे. आम्ही कमिशनर साहेबांना लेटर दिलेला आहे की त्यांनी पर्सनली येऊन ही अवस्था इथे काय आहे ती बघावी. इथे माझ्या बरोबर सिनियर सिटीजन्स आहेत, लेडीज आहेत, मुलं आहेत आणि हँडिकॅप लोक पण आहेत आज जे इथे प्रोटेस्ट करत आहेत. हा प्रोटेस्ट फक्त याच्यासाठी आहे की साहेबांनी इकडे यावं, कंडिशन बघावी आणि आम्हाला चांगले रस्ते उपलब्ध करून द्यावेत. जर आमचं हे आंदोलन आज आम्ही जे करत होतो, हजारो लोक या आंदोलनामध्ये अवेलेबल आहेत. काही लोकांना टाइम नसल्यामुळे ते आलेले नाहीयेत, पण त्यांनी पूर्ण सपोर्ट आम्हाला दाखवलेला आहे. जर हे आंदोलन सिरियसली घेतलं गेलं नाही आणि प्रशासनाने याच्यामध्ये जी रिक्वायर्ड स्टेप्स आहेत त्या घेतल्या नाही, आम्हाला रस्ता उपलब्ध करून दिला नाही. आम्हाला असं आश्वासन दिलं होतं की 10 दिवसांमध्ये रस्ता होईल. आज इथे उपायुक्त आले, त्यांनी पण सांगितलं 10-15 दिवसांमध्ये रस्त्याची उपाययोजना केली जाईल. जर हे नाही झालं तर आम्ही धानोरी लोहगावकर हे डिक्लेअर करणार आहोत की आम्ही वोटिंग मध्ये सामील होणार नाही. हा महाराष्ट्रातला पहिला विभाग असणार आहे ज्याच्यामध्ये आम्ही वोटिंग मध्ये सामील होणार नाही. आमचा जो टॅक्स घेतलेला आहे आजपर्यंत 2017-18 मध्ये ज्यावेळेस ही गावं कॉर्पोरेशन मध्ये आली, आमचा टॅक्स आम्हाला परत पाहिजे नाही. जर आम्ही टॅक्स पे करतो तर आम्हाला सुविधा का नाहीयेत? आम्हाला पाणी मिळत नाही. आम्ही दर वर्षाला लाखो करोडो रुपये घेऊन पाणी विकत घेतो. आज आमची अवस्था आहे की आज आम्हाला पाण्यात बसावं लागतंय, कारण की आम्हाला रस्ते नाहीयेत. जर आम्हाला लक्ष दिलं गेलं नाही तर आम्ही इलेक्शन वरती बंदी घालणार आहोत. धन्यवाद.
माझं नाव निशा उपासनी. आम्ही अगदी सोन्याच्या पिंजऱ्यात बंद केल्यासारखी अवस्था झाली आहे. बिल्डिंग खूप छान छान झालाय, पण रस्ताच नाहीये. इकडे यायचं जायचं म्हणजे एक तर कोणाच्या तरी सहाय्यानेच येणं शक्य आहे. एकटं आलं तर इथे पडायची भीती आहे आणि पावसाळ्यात तर बाहेर निघणं शक्य नाही. हेच रस्ता होणं आणि पाणी, चांगलं पाणी मिळणं, एवढ्या दोन बेसिक रिक्वायरमेंट आहेत.
आमच्या म्हणजे रस्ता हा झालाच पाहिजे, रस्ता हा झालाच पाहिजे, पाणी आलं पाहिजे आणि चांगलीच व्यवस्था झाली पाहिजे आमची. नाहीतर आम्ही टॅक्स वगैरे भरायचं बंद करू, आम्ही मेंटेनन्स द्यायचं बंद करू. काय ठीक आहे.
आज या ठिकाणी आपण सगळेजण आपल्या ज्या काही आपल्याला जे वेदना होत आहेत किंवा आपल्याला ज्या काही अडचणी या ठिकाणी आलेल्या आहेत तर त्या दाखवण्यासाठी आपण या ठिकाणी सगळेजण उपस्थित झालात. निश्चितपणे ही जागा जी आहे ही जागा ही खाजगी मालकीची आहे. खाजगी मालक जे आहेत त्यांच्याबरोबर माझं आता एक 5-10 मिनिटापूर्वी बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी आश्वासित मला केलेलं आहे की आम्ही आपल्या ऑफिसला येऊ आणि याच्या बाबतीत जे काही डॉक्युमेंट्स असतील किंवा त्यांच्या काही भावना असतील तर त्या आम्ही आपल्याला सांगू आणि त्याप्रमाणे हा रोड हँडओव्हर करण्याच्या बाबतीतला जो काही विषय असेल तो आपण क्लिअर करू. या बाबतीत आता कमिशनर साहेब आज पुण्यामध्ये नाही आहेत, परंतु त्यांनी आपल्याला माझ्याकडून निरोप देण्यासाठी सांगितलेलं आहे की येत्या आठवड्यामध्ये साधारण आपल्या एक काही निवडक प्रतिनिधींबरोबर एक बैठक आपण यासाठी आयोजित करू. संबंधित जागा मालक, ज्या ज्या डिपार्टमेंटचे अधिकारी याला आवश्यक असतील त्या त्या डिपार्टमेंटचे सगळे अधिकारी हे यासाठी उपस्थित ठेवून आपण याच्यावर एक ठोस निर्णय घेऊ आपण, की जेणेकरून आपला लवकरात लवकर हा रस्ता योग्य पद्धतीने आणि आपल्याला सगळ्यांना वापरता येण्यासारखा तो होईल. तात्पुरती डागडुजी करण्यासाठी आज मी संबंधित जागा मालकांना मी आज दुपारी माझ्या ऑफिसला बोलवलेलं आहे. ते आल्यानंतर त्यांच्याशी चर्चा करून ही तात्पुरती डागडुजी आपण, की जेणेकरून आपल्याला हार्ड मुरुम टाकून आपल्याला एक रोड लेवल आपल्याला करता येईल, अशा पद्धतीने एक कामकाज आपल्याला करता येईल. दुसरा जो विषय आहे याच्यामध्ये की दोन सोसायट्यां, या बाकीच्या नागरिकांची तक्रार आहे की दोन सोसायट्यांचं STPचं पाणी हे रस्त्यावर सोडलं जातं आणि ह्या पाण्यामुळे त्यांना अनारोग्यकारक परिस्थिती ही निर्माण झालेली आहे. तर ही सुद्धा बाब अतिशय भयंकर आहे. बेसिकली STPचं जे काही पाणी आहे हे एक तर आपण रेन वॉटर हार्वेस्टिंग और दुसरी गोष्ट जी आहे की आपल्या जे काही गार्डनिंग असेल, क्लिनिंग असेल यासाठी वापरणं आवश्यक आहे. तर ते तसं होताना दिसत नाहीये, तर त्याची देखील काळजी घेणं आणि आज त्याची सुद्धा चौकशी आपण ही याच्यामार्फत करणार आहोत. त्यासाठी सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांना मी आज बोलवलेलं आहे. तर साधारण टेंटेटिव्हली ह्या 15 दिवसामध्ये आपण हा विषय म्हणजे माझ्याकडून जेवढे शक्य होईल तेवढे प्रयत्न करून हा सोडवण्याचा आपण हा प्रयत्न.